चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्याच्या पश्चिमेस पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे साक्री तालुक्यातील लाटीपाडा मालनगाव धरण भरल्यामुळे पांझरा नदीच्या पात्रामध्ये विसर्ग सोडण्यात आलेला आहे. गेल्या वर्षी पर्जन्यमान कमी झाल्यामुळे पांझरा नदी ही वाहून निघाली नव्हती. यावर्षी पहिल्यांदाच पांझरा नदी ही दुथडी भरून वाहत आहे. प्रशासनाकडून नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीला लागून असलेला पत्री पूल देखील पाण्याखाली गेल्यामुळे प्रशासनाच्या वतीने देखील बंदोबस्तात वाहतूक बंद करण्यात आली आहे. जिल्ह्यातील लघु मध्यम प्रकल्प भरल्यामुळे धुळे जिल्ह्याचा पाणी प्रश्न मिटला असल्याने नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केले आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.